नमस्कार सर्व मित्रांना. डिअर फ्रेंड्स, खूप वेळा जेवण केल्यानंतरही किंवा काही खाल्ल्यानंतर खूपशा पेशंटला जे आहे वारंवार छातीत जळजळ होते, पोटात आग होते, मळमळण्यासारखं होतं, जेवण केल्यानंतर त्यांचं पोट फुगतं किंवा जेवण झाल्यानंतरही अन्न वारंवार घशात यायला लागतं. तर मित्रांनो, हे सगळे लक्षणं ॲसिडिटीचे असतात, जिला आपण पित्त वाढणं शरीरामध्ये असं सुद्धा म्हणतो. मित्रांनो, acidity जी आहे वारंवार होणे याची वेगवेगळे कारणं मी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहे. त्याची जी लिंक आहे आपल्याला येथे समोर दिसेल आपल्या स्क्रीनवर. पण मित्रांनो, जर आपल्याला वारंवार acidity होत असेल तर मार्केटमध्ये खूपशा प्रकारचे औषधी अवेलेबल आहे, घरगुती उपाय पण भरपूर आहे. पण ज्या मी आजच्या व्हिडिओमध्ये जे खाद्यपदार्थ सांगेल, ज्या गोष्टी सांगेल, या जर 10 गोष्टी आपल्याला टाळल्या मित्रांनो, तर वारंवार जर आपल्याला acidity होत असेल किंवा मी जे वरील लक्षणं सांगितले त्याचा जर आपल्याला त्रास होत असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी फायद्याचा राहील. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझा channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, आमच्या चॅनलवर किंवा या स्क्रीनवर खूपसे लोक व्हिजिट तर करतात, बट सबस्क्राईबचं बटन जे आहे ते प्रेस करत नाही. जर आपण नवीन दर्शक असाल आणि पहिल्यांदा जर तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून त्याच्या बाजूला जे बेलचं आयकॉन आहे, घंटीचं चिन्ह आहे, ते दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही वेगवेगळ्या आजारांवर आम्ही नवीन औषधी व व्हिडिओ आणू त्याच्या संदर्भामध्ये त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपण टॉपिक स्टार्ट करू. तर अशा कुठल्या गोष्टी आहे मित्रांनो ज्या आपण टाळल्या, असे कुठले खाद्यपदार्थ आहे जर आपण टाळले तर आपल्याला वारंवार ॲसिडिटीचा जो होणारा त्रास आहे, म्हणजे छातीत जळजळ होणं, मळमळणं, घशात आग होणं, पोटात आग होणं, अन्न घशापर्यंत येणं, पोट फुगणं, त्यासोबतच डोकेदुखीही ॲसिडिटीसोबत, तर ही आपल्याला आरामात टाळता येईल मित्रांनो. सर्वात पहिला खाद्यपदार्थ जो आपल्याला टाळायचा आहे ते आहे तिखट जे काही खाणं असतं मित्रांनो. तिखट रस जो आहे हा तत्काळ पित्ताची वृद्धी करत असतो, ॲसिड उत्पन्न करत असतो. ज्यांना त्रास आहे वारंवार ॲसिडिटीचा त्यांनी तिखट पदार्थ टाळले पाहिजे. तिखट पदार्थांमध्ये मसाल्याच्या भाजी आल्या, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, भरपूरसे जे पदार्थ आहे तिखट, चमचमीत मसाले, या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. दुसरा जो पदार्थ आपल्याला स्क्रीनवर दिसेल मित्रांनो तो आहे आंबट. जितके पण खाद्यपदार्थ असतात हे पण पित्त वाढवणारे असतात मित्रांनो. आंबट पदार्थांमध्ये दही आले, आंबवलेले पदार्थ, काही शिळे अन्न, फर्मेंटेड फूड, काही फास्ट फूड, कोल्ड्रिंकसारखे बेवरेजेस जे असतात मित्रांनो, हे टाळले पाहिजे जर आपल्याला वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर. तिसरं जे खाद्यपदार्थ आहे मित्रांनो ते खारट पदार्थ असतात. खूपशा लोकांना वरतून मीठ घेण्याची सवय असतं. लोणचं झाले, पापड झाले, खूप जास्त प्रमाणात स्पायसीसोबतच मीठही जर आपण खूप जास्त सेवन करत असाल तर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास खूप जास्त प्रमाणात होऊ शकतो मित्रांनो. यासाठी खारट पदार्थ आपण टाळले पाहिजे, मिठाचं सेवन फार कमी केलं पाहिजे. आणि ज्यांनाही पर्याय नाही आहे का मीठ फार जास्त खाण्याची सवय आहे त्यांनी जे आपलं नॉर्मल मीठ आहे मित्रांनो त्याच्याऐवजी सेंधव मिठाचा जर वापर केला तर वारंवार होणारी acidity खूप जास्त प्रमाणात कमी होऊन जाते. अनुक्रमे जे मी आपल्याला सांगितले मित्रांनो तिन्ही पदार्थ म्हणजे तिखट, आंबट आणि खारट हे आयुर्वेदामध्ये पित्त वाढवण्यासाठी जे आहे पित्त वाढवायला मदत करत असतात मित्रांनो. पचन तर हे करतातच, पण ज्यांनाही ॲसिडिटीचा त्रास आहे या तीन पदार्थ जे सांगितले मी, तिखट, आंबट आणि खारट, या चवीचे पदार्थ जे असतात ते तत्काळमध्ये पित्तवृद्धी करत असतात, म्हणजे ॲसिडिटी जे आहे पोटामध्ये उत्पन्न करत असतात. चौथी जो पदार्थ आपल्याला दिसेल मित्रांनो तर ती आहे एक भाजी, हिरवी पालेभाजी आहे. आपल्याला स्क्रीनवर दिसेल ही मेथीची भाजी आहे. मेथीची भाजीला खूप जास्त महत्त्व आहे मित्रांनो, मेडिकल सायन्समध्ये खूप जास्त पौष्टिक अशी भाजी सांगितलेली आहे, लोह धातूने भरपूर अशी भाजी सांगितली आहे. पण ज्यांनाही मित्रांनो वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी मेथीची भाजी टाळली पाहिजे, त्यांना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. जर आपल्या खाण्यात येत असेल तर मेथीची भाजी टाळावी. पाचव्या नंबरचा जो पदार्थ आहे मित्रांनो तो आहे साबुदाणा. साबुदाणा उपवासाचा एक फेवरेट पदार्थ आहे. कुठेही जिथे उपवास असतात मित्रांनो तर आपण साबुदाण्याचाच विचार केला जातो पहिलेही. तर ज्यांनाही फार जास्त acidity किंवा हायपर ॲसिडिटीचा, अम्लपित्ताचा, पित्ताचा त्रास होतो मित्रांनो त्यांनी साबुदाणा टाळला पाहिजे. असा हा पचण्यास अत्यंत गुरु व जड पदार्थ आहे आणि पचण्यास जड असण्यासोबतच अत्यधिक प्रमाणामध्ये पोटामध्ये ॲसिड उत्पन्न करतो, म्हणजे पित्त उत्पन्न करतो. त्याच्या पुढचा पदार्थ मित्रांनो आपल्याला स्क्रीनवर दिसेल साबुदाण्यानंतर, ती आहे उडदाची डाळ. उडदाची डाळ ही पचण्यास साबुदाण्याप्रमाणेच अत्यंत गुरु असते आणि तत्काळमध्ये हिचं सेवन केल्यानंतर म्हणजे उडदाची डाळ खाल्ल्यानंतर कफही खूप जास्त प्रमाणात उत्पन्न करते आणि पित्तही खूप प्रमाणात जास्त उत्पन्न करत असते मित्रांनो. उडदाच्या डाळीनंतर जो खाद्यपदार्थ मित्रांनो आपल्याला टाळायचा आहे ते आहे शिळं अन्न. खूपशा ठिकाणी सवय असते की रात्रीचं जे उरलेलं असतं अन्न ते सकाळी खात असतो आपण. तर अशाही पेशंटला, खूपशा लेडीज पेशंट घ्या किंवा जेंट्स पेशंट घ्या, तर वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो, छातीत जळजळ वगैरे होते. शिळं अन्न टाळायचं आहे, वेळेवर जेवण करायचं आहे, ताजं आणि गरम अन्नाचं सेवन करायचं आहे. शेवटचे जे काही गोष्टी राहतील, जे पदार्थ राहतील मित्रांनो ते विहारासंदर्भात राहतील. म्हणजे दिवसा झोपणं टाळायचं आहे. ज्यांना वारंवार ॲसिडिटीचा त्रास होतो मित्रांनो, दिवसा झोपल्याने पचन तर मंदावतेच, वजनही खूप वाढतं, चरबीही शरीरावर वाढते आणि hyperacidity ते ॲसिडिटीचा त्रास होत असतो मित्रांनो. त्यामुळे दिवसा जर आपण झोपत असाल आणि जर आपल्याला आढळतं की वारंवार acidity होते तर आपण दिवसा झोपणं जर टाळलं तर याचा खूप जास्त फायदा होईल. त्यासोबतच रात्रीचं जागरणही आलं, रात्री बेरात्रीपर्यंत मोबाईल बघणं, जागरण वगैरे करणं याने डायजेशन नीट होत नाही, शरीरात घेतलेल्या अन्नाचं पचन नीट होत नाही मित्रांनो, त्यामुळेही वारंवार acidity होते. आणि शेवटचा जो महत्त्वाचा एक आहे ते आहे मित्रांनो चिंता. खूप जास्त प्रमाणात जेव्हा टेन्शन असतं, चिंता असते, मन कंटिन्यू कुठल्या तरी गोष्टींमध्ये रमलेलं नसतं किंवा फार जास्त टेन्शन असतं मित्रांनो, तर त्याचा डायरेक्ट परिणाम माणसाच्या डायजेशनवर होत असतो डिअर फ्रेंड्स, आणि डायजेशन खराब झाल्यामुळेही वारंवार acidity उत्पन्न होते. तर हे 10 गोष्टी होत्या मित्रांनो, जर आपण टाळल्या, जर आपल्याला acidity चा त्रास असेल, या 10 गोष्टी जर आपल्याला जास्तीत जास्त टाळता आल्या तर वारंवार होणारा acidity चा त्रास आणि त्यासोबतच ज्या गोळ्या आहे, घरगुती उपाय आहे, त्याची पण आपल्याला करायची जास्त विशेष गरज पडणार नाही. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता की कुठल्या कुठल्या खाद्यपदार्थांनी वारंवार शरीरामध्ये acidity उत्पन्न होते, वारंवार पित्त वाढतं. व्हिडिओ जर आपल्याला आवडतो मित्रांनो तर नक्की व्हिडिओला आमच्या लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि सोबतच आमचं चॅनल सबस्क्राईब करण्यासोबत घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका. डिअर फ्रेंड्स, आपल्याला जर कुठल्याही प्रॉब्लेम संदर्भात क्वेरी वगैरे वाटते किंवा औषधांची गरज वाटते किंवा कुठली हेल्प वाटत असते तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सॲप नंबरवर आम्हाला मेसेज करू शकता. तर ॲज सून ॲज पॉसिबल तुमच्या कमेंटचं किंवा मेसेजचा रिप्लाय करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पुन्हा भेटू एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत.